Rahul गांधीनं Berlin मध्ये जाऊन काल बोलताना भारतीय व्यवस्थेचे धिंडवडे काढले. मला वाटतं खऱ्या अर्थाने हा आदर्श लोकशाहीचा आणि 140 कोट्यावधी जनतेचा अपमान आहे. अधूनमधून काँग्रेसवाले परदेशात गेले की भारतीय लोकशाहीवर हल्ला चढवतात. मला असं वाटतं की आणीबाणीचा वारसा असलेल्या काँग्रेसला लोकशाही शिकवण्याचा मुळात अधिकार नाही. भारताची लोकशाही परदेशी मंचावर ठरतच नाही, तर मतदान केंद्रावर ठरते हे राहुल गांधीला माहीत नसावं का? भाषा धर्माच्या नावावर फूट पाडण्याचं काम नेहमीच या काँग्रेसनं या देशात केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला ज्ञान शिकवलं आहे. त्याशिवाय भाजपाचं मतदान व्यवस्थेवर हल्ला चढवणाऱ्या राहुल गांधीला मला सांगायचं आहे की तुमचा लोकशाहीवर विश्वास नाही आणि लोकशाहीचा सामना मतदानाच्या जनमताच्या आधारे करायची तुमच्यात हिंमतही नाही. मला असं वाटतं की Rahul Gandhi बालिश राजकारण करतात, भारतीय लोकशाहीचं त्यांना काही देणं घेणं नाही आणि म्हणून त्यांनी खऱ्या अर्थाने काल Berlin मध्ये जाऊन भारतीय व्यवस्थेवर टीका करणं हा खऱ्या अर्थाने अपमान आहे. त्यांनी अगोदर भारतीय जनतेची माफी मागावी अशा प्रकारची मागणी मी करतो.